एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
स्ट्रॉंगमन देव चव्हाण यांचा सुवर्ण प्रवास. नंदुरबारचा सुपुत्र, महाराष्ट्राचा अभिमान आणि देशभरात आपली ताकद दाखविणारा एक तरुण स्ट्रॉंगमन. होय, आपण बोलतोय देव चव्हाण यांच्याबद्दल. कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी DYSP Mahendra Chavan यांचे सुपुत्र देव चव्हाण. नुकत्याच झालेल्या राष्ट्रीय पॉवरलिफ्टिंग स्पर्धेत त्यांनी सुवर्णाची हॅट्रिक केली आहे. चला पाहूया हा खास रिपोर्ट. नंदुरबारचा देव चव्हाण ताकदीसोबत शिस्त आणि जिद्दीचं मूर्तिमंत उदाहरण. दिल्लीतील राष्ट्रीय पॉवरलिफ्टिंग स्पर्धेत त्यांनी स्क्वॅट, बेंच प्रेस आणि डेडलिफ्ट या तिन्ही प्रकारात सुवर्णपदक पटकावून महाराष्ट्राचं नाव रोशन केलं आहे. स्क्वॅटमध्ये विक्रमी वजन उचललं, बेंच प्रेसमध्ये स्थिर तंत्र दाखवलं आणि डेडलिफ्टमध्ये अंतिम फेरीत अप्रतिम ताकद सिद्ध केली. तीन सुवर्ण मिळवून ते या चॅम्पियनशिपचे खरे हिरो ठरले आहेत. ही पहिली वेळ नाही. देव चव्हाण हे आधीच दोन वेळा स्ट्रॉंगमॅन ऑफ इंडिया, दोन वेळा वेस्ट झोन नॅशनल स्ट्रॉंगमॅन असेच आठ वेळा राष्ट्रीय विजेते ठरले आहेत. त्यांना Highest Total Man of Championship हा किताबही मिळालेला आहे. माझा विश्वास आहे की शरीर तेच साध्य करतं जे मन मान्य करतं. दररोजच्या कठोर सराव, शिस्तबद्ध आहार आणि मानसिक तयारी या तिन्ही गोष्टींवर माझं यश उभं आहे, असं देव सांगतोय. देव चव्हाण यांच्या या कामगिरीमुळे नंदुरबारमध्ये उत्सवाचा माहोल आहे. स्थानिक चाहत्यांनी यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला असून लवकरच त्यांच्या सन्मानार्थ भव्य स्वागत सोहळा होणार आहे. शिस्त, मेहनत आणि अपार जिद्दीच्या जोरावर नंदुरबारचा देव आज राष्ट्रीय पातळीवर सुवर्ण अक्षरांनी झळकतोय. त्यांचे पिताश्री DYSP Mahendra Chavan यांनी अनेक वर्ष पोलीस निरीक्षक म्हणून नाशिक पोलीस आयुक्तालयात सेवा दिली असून तत्कालीन पोलीस आयुक्त दीपक पांडेय, रवींद्र सिंगल आणि विद्यमान पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आदी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनीही देवचे कौतुक करून मार्गदर्शन केलंय. महाराष्ट्राच्या प्रत्येक तरुणासाठी तो खरा प्रेरणास्रोत ठरतोय. स्ट्रॉंगमन देव चव्हाण यांना आपली दुनियादारीच्या मनपूर्वक शुभेच्छा. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Nandurbar, Nashik.